नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांचे इंजिनिअरिंगसाठी रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली आहे. रजिस्ट्रेशन प्रक्रिया झाल्यानंतर व्हेरिफिकेशनची एक प्रक्रिया मुलांना पूर्ण करावी लागेल. त्यानंतर महाराष्ट्राची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल, त्यानंतर ऑब्जेक्शन्स मागवले जातील आणि फायनली फायनल मेरिट लिस्ट येईल. परंतु महाराष्ट्रामध्ये जी एकूण विद्यार्थी संख्या आहे आणि त्यांचं जे स्वप्न आहे इंजिनिअरिंगला चांगल्या कॉलेजला, चांगल्या ब्रांचला प्रवेश घेण्याचं, तर त्यासाठी जे तर काही अंशी महाराष्ट्रामध्ये खूप सारी कॉम्पिटिशन असते. मोस्टली बऱ्याचशा विद्यार्थ्यांना जे शिक्षणाचं माहेरघर ज्याला आपण म्हणतो पुणे, त्या ठिकाणीच ॲडमिशन घ्यायचं असतं आणि त्यातही CS किंवा IT किंवा टेक ब्रांचेस ज्याला म्हणूया आपण, म्हणजे CS, IT, AIDS, AIML, ENTC, ECE branch, ते साधारण या पाच सहा ब्रांचेसला खूप सारे मुलांची इच्छा असते. कॉम्पिटिशन त्यामुळे खूप आहे. सो महाराष्ट्रातील असे विद्यार्थी की ज्यांना Computer Science अँड इंजिनिअरिंगला किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीला अशा ब्रांचेसला ॲडमिशन घ्यायचं आहे, महाराष्ट्रात मिळत नाही आहे परंतु बाहेर राज्यातसुद्धा जाण्याची तयारी आहे, तर आपल्याकडं यावर्षीपासनं मध्य प्रदेशमध्ये भोपाळला आपण इंजिनिअरिंगचे ॲडमिशन्स करतो आहेत. आपल्यापैकी कुणालाही जर Computer Science किंवा Information Technology, artificial intelligence, data science अशा ब्रांचला आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असेल, तेही अगदी माफक फीसमध्ये, विदाऊट डोनेशन, तर नक्की छत्रपती संभाजीनगरच्या आमच्या Aspire Educare इन्स्टिट्यूटला व्हिजिट करा. खूप कमी फीसमध्ये अगदी नामांकित जुने जे कॉलेजेस आहेत भोपाळला, मध्य प्रदेशमध्ये, त्या ठिकाणी आपल्याला तुम्हाला प्रवेश देता येईल आणि विशेष म्हणजे फीस पण कमी असेल आणि डोनेशन वगैरे हा काही प्रकार नसेल. त्यामुळं अनेक मुलांचं जे कम्प्युटर सायन्सला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा ITला ॲडमिशन घ्यायचं आहे, ते स्वप्न नक्की पूर्ण होऊ शकतं. सो तुमच्यापैकी जे पण इच्छुक असतील, कृपया ऑफिसला येऊन व्हिजिट करा, व्यवस्थित माहिती समजून घ्या आणि मग आपण निर्णय करू शकता. सो ही महत्त्वाची छोटीशी अपडेट आपल्या सगळ्यांसाठी. धन्यवाद.